पांढरकवडा तालुक्याच्या खंडाळा इथं पार पडलेल्या कन्नीजुकू नॅशनल शोतो कप कराटे चॅम्पियनशिपमध्ये पांढरकवडा तालुका कराटे असोसिएशन कराटे प्रशिक्षण केंद्रातील सहा खेळाडूंनी सहभाग घेतला.
खंडाळा इथं पार पडलेल्या कन्नीजुकू नॅशनल शोतो कप कराटे चॅम्पियनशिपमध्ये पांढरकवडा येथील Japan Shotokan karate do कानिन जुकू ऑर्गनायझेशन इंडिया आणि यवतमाळ जिल्हा कराटे असोसिएशनतर्फे संचलित पांढरकवडा तालुका कराटे असोसिएशन कराटे प्रशिक्षण केंद्रातील सहा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत पाच पदकांची कमाई केली आहे. या नॅशनल शोतो कप कराटे चॅम्पियनमध्ये रेनशीद परमजीत एस सिंग यांनी चॅम्पियनशिपसाठी नवीन डब्ल्यू के एफ नियमांची माहिती दिली. अनेक कुन्नीजुकू विद्यार्थ्यांनी एशियाई आणि जागतिक स्पर्धेत सहभाग घेतला आहे. कराटेमध्ये स्वतःला अपडेट करण्यासाठी याचा विद्यार्थी तसेच प्रशिक्षकांना मोठा फायदा झाला.